आज मी माझ्या मुलांची फेवरेट डिश बनवणार आहे, हैदराबादी दम बिर्याणी. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी घेणार आहोत आपण 1 किलो चिकन. ते व्यवस्थित स्वच्छ असं साफ करून घ्यायचं आहे, धुवून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी अजून आपण घेणार आहोत थोडेसे कांदे, अर्धा ते 1 किलो कांदे घेणार आहोत. जास्तीत जास्त कांद्याचा वापर करायचा आहे आपल्याला. हा जो कांदा आहे तो आपण सरळ व्यवस्थित लांब लांब उभा कांदा कापून घेणार आहोत एकदम स्लाईसमध्ये. आणि त्याची एक एक स्लाईस जी आहे आपल्याला ती व्यवस्थितपणे मोकळी करून घ्यायची आहे. एकदम लच्छा प्याज म्हणतात ना त्या टाईपमध्ये एकदम मस्त मोकळा करून घेतलेला आहे आपण तो. आणि आता त्यासाठी आपल्याला दम बिर्याणीसाठी जेवढं आपण चिकन घेतलेलं आहे तेवढ्याच वजनाचा आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे किंवा त्यापेक्षा कमी घेतला तरी चालतो. इथे मी जितकं चिकन घेतलं आहे तितकंच तांदूळ घेतला आहे. तांदळाला मी अर्धा तासासाठी भिजत ठेवणार आहे. त्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण तो. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातलं जे खराब पाणी आहे ते आपण काढून टाकू. एक 2 ते 3 पाण्याने त्याला स्वच्छ करून घेऊ आणि मग त्याला भिजत ठेवणार आहोत. तांदूळ भिजल्यानंतर एकदम मोकळे मोकळे आणि हॉटेल स्टाईल बनतात. त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये किंवा जाडबुडाचे पातेले किंवा कुकरमध्ये सुद्धा आपण ते बनवू शकतो. त्यात पहिल्यांदा आपण तेल टाकून घेऊ. थोडंसं गरम तेल झालं की त्यामध्ये कापलेला कांदा टाकून गॅस फ्लेम फुल करून जोपर्यंत कांद्याचा colour light brown, golden brown असा होत नाही तोपर्यंत आपण तो कांदा परतवून घेणार आहोत. कांदा ब्राऊन व्हायला लागला की गॅसचा फ्लेम जो आहे तो लो करून घेऊ. सर्व कांदा व्यवस्थित ब्राऊन झाल्यावर त्याला व्यवस्थित पेपरवर काढून टाकू आणि थंड होण्यासाठी एका पसरट ताटात पसरवून देऊ. कांदा व्यवस्थित थंड झाल्यानंतर कुरकुरीत असा तयार होतो. तुम्ही बघू शकता एकदम छान झालेला आहे. त्यानंतर आपण त्याच भांड्यामध्ये स्वच्छ धुतलेलं चिकन टाकून घेऊ. त्यात आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. इथे मी 1.5 चमचा मीठ टाकले आहे. त्यानंतर हळद अर्ध्यापेक्षा थोडी जास्त हळद टाकणार आहोत. त्यानंतर 2 चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकणार आहोत. त्यानंतर 2 चमचे धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि 3 चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहोत आपण. तुम्ही तुमच्या याच्यानुसार चवीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. त्यानंतर 400 ग्राम दही टाकलं आहे आणि जो आपण कांदा लाल करून घेतलेला आहे तो वरतून थोडा टाकणार आहोत आणि थोडासा शिल्लक ठेवणार आहोत. त्याचा वापर आपण गार्निशिंगसाठी करू. 6 ते 7 हिरव्या मिरच्या, त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर, बारीक कापलेला थोडा पुदिना, आणि सोबतच घरी बनवलेला गरम मसाला 1 चमचा, त्याऐवजी तुम्ही बिर्याणी मसाला पण वापरू शकता. हे सर्व मसाले व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत आणि व्यवस्थित चिकन आपण इथे मॅरिनेट करणार आहोत. त्यानंतर एक 20 मिनिटासाठी आपण मॅरिनेट करणार आहोत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक तुकडा जावित्री, 4-5 छोटी विलायची आणि 5 ते 6 लवंगा, दालचिनी यांची पावडर तयार करून व ती एकदम छान पावडर तयार करून घेतली आहे आणि याच्यावरतून ते टाकणार आहोत. याने बिर्याणीला खूप छान असा फ्लेवर येतो. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि आणखी थोडे तेल टाकणार आहोत आपण त्यात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि 15 ते 20 मिनटं असेच ठेवणार आहोत, म्हणजे मसाल्यांचा चिकनमध्ये अर्क उतरेल, म्हणजे फ्लेवर येईल चांगला. आता एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेऊ. त्यात पुन्हा थोडे खडे मसाले टाकणार आहोत आणि ते पण व्यवस्थित उकळून घेऊ. त्यात मीठ टाकू आणि खडे मसाले टाकल्यानंतर 5-6 मिनटं मोठ्या गॅसवरती त्याला उकळून घेणार आहोत, म्हणजे हाय फ्लेमवरती त्याला उकळून घेणार आहोत, जेणेकरून मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो पाण्यात उतरेल. आणि अर्धा तास भिजवलेले जे तांदूळ होते ते आता आपण या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. सर्व तांदूळ टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जे खडे मसाले आहेत दातांच्या खाली येऊ नये म्हणून आपण त्यांना काढून घेणार आहोत व्यवस्थितपणे. तांदूळ आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही आहे, तर तो 60 ते 70% शिजल्यानंतर आपल्याला त्याची पहिली लेअर द्यायची आहे. पूर्णपणे जास्त शिजू द्यायचं नाही आहे. 50 ते 60% शिजला आहे का आपण चेक करून बघणार आहोत आणि त्याची पहिली लेअर देण्यासाठी हा आपला तांदूळ तयार आहे. गरम गरम जो तांदूळ आहे तो आपण या चिकनवरती त्याची लेअर टाकून घेणार आहोत.
सर्व तांदळाची लेअर आपण व्यवस्थितपणे टाकून घेणार आहोत चिकनवरती. पूर्ण शिजवलेला तांदळाचा वापर करायचा नाही आहे, अर्धवट शिजलेला जो तांदूळ आहे तोच आपण इथे व्यवस्थित टाकून घेणार आहोत. म्हणजे एकदम छान टेक्स्चर येईल आणि मोकळा मोकळा एकदम व्यवस्थित तयार होईल. त्यासाठी आपण थोडंसं तूप टाकून घेणार आहोत, देसी घी किंवा तेलही टाकू शकता तुम्ही. त्यानंतर गरम मसाला, बारीक कापलेली कोथिंबीर आणि बारीक कापलेला पुदिना टाकून आणि जो उरलेला कांदा होता तो टाकून घेऊ आपण व्यवस्थित. आणि आता आपण याला दम लावून घेऊ. यासाठी आपण फॉईल पेपरने कवर करू शकता किंवा पिठाच्या साहाय्याने पण कवर करू शकता. 2 मिनटं गॅस फ्लेम हाय ठेवून आपण जेणेकरून फॉईल पेपर जो फुलला आहे, म्हणजे आता यात वाफ तयार झाली आहे. यानंतर तवा घेणार आहोत आपण आणि त्यानंतर बिर्याणीचे भांडे तव्यावर ठेवून घेणार आहोत. येथे मी 2 मिनटं गॅस हाय फ्लेमवर ठेवून 30 मिनटं लो गॅसवर चिकन व्यवस्थित शिजवले आहे. लो फ्लेममध्ये शिजवायचे आहे, नाहीतर चिकन खालून जळून पण शकते. तुम्ही बघू शकता किती छान दम बिर्याणी तयार झाली आहे. काढताना व्यवस्थित एका साईडने काढायची आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवरती बघत असाल तर फॉलो नक्की करा नवीन नवीन रेसिपीसाठी आणि नवनवीन व्हिडिओसाठी.